माळशिरस तालुक्यामधून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्ग हे मोठे होत आहेत आणि यांच्याबरोबर दुसरेही महामार्ग या माळशिरस तालुक्यामधून जातात. हे जात असताना रस्ता रुंदीकरण करत असताना जे आजूबाजूचे शेतकरी आहेत, बाधित शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्यासाठी एक संघटना उभी केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या संघटनेचे आज तालुका अध्यक्ष जे आहेत शंकरराव काळे पाटील, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या शेतकऱ्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत, व्यथा आहेत, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. धन्यवाद काळे पाटील साहेब.
नमस्कार.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला. सर्व प्रेक्षकांना एक जाणून घ्यायचं आहे की आज माळशिरस तालुक्यामध्ये जे हायवे येतात त्यामुळं आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी जातात, तर त्याच्याविषयी आम्हाला एक माहिती द्या.
नमस्कार. तर आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग असे दोन महत्त्वाचे महामार्ग जात आहेत. ह्याच्या आधी सातारा लातूर हा हायवेचं काम चालू आहे, परंतु तो हायवे हा त्यांच्या हद्दीमध्ये चालू आहे. त्यांची जेवढं पहिले ॲक्वायर झालं होतं त्याच्यामध्ये नवीन भूसंपादन न करता आहे त्या ह्याच्यामध्ये त्यांचं त्याचं काम सुरू होतं. परंतु हे दोन्ही जे आता नवीन होणारे जे हायवे आहेत, संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग, हे महामार्ग हे मोठे महामार्ग आहेत. कारण आषाढी एकादशीच्या वेळेस ज्यावेळेस पालखी सोहळा सुरू होतो तेव्हा आळंदी आणि देहूवरून या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या निघतात आणि मग लाखो लोक प्रत्येक वर्षी त्या ह्याच्यावरून पंढरपूरला जात असतात. मग त्यावेळेस जी वाहतूक कोंडी होती किंवा नंतरच्या काळामध्ये वाहनांचं प्रमाण वाढल्यानंतर रस्त्यावरती वाहनांची संख्या वाढल्यानंतर रस्ते अपुरे पडू लागल्यानंतर ह्या रस्त्याचं विस्तारीकरण करायला सरकारने घेतलं. परंतु हे करत असताना सरकारने हा जो आता आपला पालखी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आहे ह्याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर जवळजवळ 6 पदरी हा नवीन राष्ट्रीय महामार्ग होतोय.
पहिला हा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो मला वाटतं 2 पदरी आहे. त्याच्यामध्ये त्याच्या साईड पट्ट्या वगैरे मध्यंतरी आघाडी सरकारच्या काळामध्ये काम झालेलं होतं, परंतु हे 6 पदरी झाल्यानंतर जवळजवळ आत्ता जो हायवे आहे त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये 100 फूट जादा ॲक्वायझेशन करून म्हणजे भूसंपादन करून नवीन 6 पदरी हायवे होत आहे. तर त्याच्यामध्ये जे बाजूलगतचे शेतकरी आहेत, माळशिरस तालुक्याचा जर विचार करायचा झाला तर हा माळशिरस तालुका हा बागायती तालुका आहे आणि हे दोन्ही हायवे जिथून जात आहेत तो संपूर्ण भाग हा बारमाही बागायती असलेला आहे. माळशिरस संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर इकडून हा सगळा निरा उजवा कॅनल आलेला आहे आणि त्याच्या बाजूने हा पूर्ण हायवे गेलेला आहे. आणि तुकाराम महाराज जो पालखी महामार्ग आहे तर तो निरा नदीच्या बाजूने गेलेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही हायवेच्या परिसरामध्ये किंवा बाजूलगतची जमीन आहे ती प्रचंड सुपीक आणि पिकाऊ जमीन आहे. त्याच्यावरती शेतकऱ्यांनी शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात गुंतवणूक करून बोर असतील, विहीर असतील, जमीन सपाटीकरण असेल, त्याच्यामध्ये शेतकरी वेगवेगळी पिकं घेत आहेत. ऊस असेल, केळे असेल, फळबाग आहे, डाळिंब आहे, द्राक्ष आहेत. मग अशा वेळी हा हायवे ज्या क्षेत्रातून होतो त्या क्षेत्राचं प्रचंड नुकसान होत आहे. तर आमची याच्या आधी यांना अशी सरकारला आम्ही किंवा प्रशासनाला आम्ही अशी मागणी केली होती की तुम्ही जेव्हा महामार्गाचे विस्तारीकरण करता त्यावेळेस काही ठिकाणी साहेब असं झालं की रस्त्याचं सेंटर न पकडता म्हणजे मध्यभाग न पकडता काही ठिकाणी दोन्ही बाजूच गेले, काही ठिकाणी पूर्ण हायवे हा एकाच बाजूच्या शेतकऱ्याच्या क्षेत्रामधून गेलेला, काही ठिकाणी दुसऱ्या बाजूने गेलाय, काही ठिकाणी मात्र कुठेही समान न जाता एका ठिकाणी बाजूला आला, एका ठिकाणी दुसरीकडे गेलाय.
रानामधून गेला.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे. एकतर लोकांना जमीन खूप थोडी राहिलेली आहे आणि मग हायवेमध्ये जरी जमीन काय काय जणांच्या 2 एकर जमीन 200 एकर जमीन जाते, एवढी जमीन गेल्यानंतर ती लोक भूमिहीन होत आहेत, त्यांनी काय करायचं? ह्या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही कुठेतरी हा सगळ्याचा संघटित आवाज एकत्र असावा. एका दुसरा शेतकरी बोला तर त्याची ददात लागत नाही आणि त्याचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचत नाही, त्याची दखल घेतली जात नाही. म्हणून ह्याच्यामध्ये शेतकरी, मीही स्वतः प्रकल्प शेतकरी आहे आणि कुठेतरी सगळ्यांचा संघटितरित्या आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या समितीची स्थापना केलेली आहे. आणि फक्त स्थापना करून आम्ही थांबलेलो नाही, तर ह्या जी प्रकल्प शेतकरी संघर्ष समिती ही आम्ही धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्ट्रेशन करून घेतलेले आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी कायदेशीररित्या पूर्ण करून, कागदोपत्री पूर्ण करून शेतकऱ्याचा संघटित आवाज सविनय मार्गाने, कायदेशीर मार्गाने प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रशासनाला कुठेही आडकाठी न आणता मात्र न्याय मागण्यासाठी, न्याय मार्गाने सरकारला मागण्या पोहोचण्यासाठी, त्यातून जर सरकार जरी नाही बदलं तरी मग त्यावेळेस लोकशाही मार्गाचा वापर करून मग मोर्चा असेल, रस्ता रोको असेल, या मार्गातून शेतकऱ्याचा मोबदला योग्य मिळेपर्यंत त्यांना त्यांच्या ज्या जमिनी जात आहेत की त्यांच्या ज्या हरकती आहेत, त्यांच्या अडचणी आहेत, ह्या सोडवण्यासाठी आम्ही ह्या समितीची स्थापना केली आहे.
हे ज्या रस्त्यामध्ये जमिनी जातात ह्याच्या मोबदल्याविषयी जर तुम्ही काय सांगू शकता?
मोबदल्याविषयी जर म्हणाल तर शासनाचं जे परिपत्रक आहे किंवा आम्हाला जी माहिती मिळते त्यानुसार की शासन हे त्या त्या गावातील रेडे रेकनाचे दर पकडणार आहे, रेडे रेकनाच्या चौपट त्यांचं ते सर्व आहे. परंतु आपण जर बघितलं तर पाठीमागच्या काळामध्ये किंवा आता सुद्धा समृद्धीबद्दल खूप महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. समृद्धी हा जो हायवे महाराष्ट्र म्हणजे मुंबई ते नागपूर हा नवीन हायवे जातोय, तिथे शेतकऱ्यांना बाजार म्हणजे त्यांचं जे काय व्हॅल्युएशन होईल ते त्या 5 पट आणि वरती 25% आपण त्याला सोलेशियम म्हणू किंवा एक म्हणजे शेतकरी स्वखुशीने ते संपादन करायला तयार आहे, स्वखुशीने जमीन सरकारला द्यायला तयार आहे, म्हणून त्यांना 25% बोनस दिला जातोय. तर आमची सुद्धा प्रशासनाकडे इथं मागणी की बाबा सगळे मुंबई ते नागपूर हायवे हा काय असेल किंवा आळंदी पंढरपूर असेल किंवा देहू पंढरपूर असेल, तर हे संपूर्ण महाराष्ट्र एक राज्य आहे आणि हे सरकार एकाला एक आणि एकाला एक असा न्याय करू शकत नाही. तर आमचं हे असं आहे की सरकारने ह्याच्यामध्ये मोबदल्यामध्ये दुजाभाव न करता चारपट देण्यापेक्षा शेतकऱ्यांना समृद्धीच्या धर्तीवरती बाजारभावाच्या किंवा जे काय त्यांचं समृद्धीला दिले गेले त्याप्रमाणे की आमची अशी मागणी आहे की बाजारभावाच्या 5 पट आणि त्याच्यावरती 25% बोनस असं आम्हाला समृद्धीप्रमाणे भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची हक्काची मागणी शासनाकडे आहे.
ह्याला ही संघटना जी तुम्ही तयार केली ह्याला राजकीय झालर वगैरे आहे?
मात्र ही जी समिती आहे ही समिती ही शेतकऱ्यांची समिती आहे. ह्या समितीला काय कुठला झेंडा नाही किंवा कुठला पक्षचिन्ह नाही आहे. फक्त शेतकऱ्यांचे पैसे मिळवण्यासाठी, शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवण्यासाठी ही जी समिती गठीत आम्ही केलेली आहोत. जो कोणी ह्याच्यामध्ये काम करण्यासाठी इच्छुक असेल त्या प्रत्येकाचं या ठिकाणी स्वागत आहे. कोणी असो, मग कुठल्या संघटना असो, पक्षाचा असो, कोणी असो, प्रत्येकाचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि आमचा याच्यामधून एकच उद्देश आहे की बाबा हे शेतकऱ्यांना योग्य योग्य मोबदला मिळावा. ज्या दिवशी हे भूसंपादनाचं काम म्हणजे योग्य मोबदला मिळाल्यानंतर संपेल त्या दिवशी ही समिती विसर्जित आम्ही करून टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये सगळे बाधित शेतकरी आहेत. त्यामध्ये जे कोण प्राथमिक स्वरूपात काम करणारे लोक आहेत, इच्छुक आहेत किंवा मी असेल, तो प्रत्येकजण प्रकल्पग्रस्त शेतकरी असला पाहिजे, जेणेकरून ह्याच्यामध्ये राजकारण येणार नाही. त्याच्यामुळं ज्यांची जमीन खरोखर ह्याच्यामध्ये जातीये असे शेतकऱ्यांनी मिळून स्थापन केलेली ही समिती आहे.
आता हे जे भूसंपादनाचं काम झालेलं असं तुम्ही सांगितलं, ह्याचा मोबदला मिळाल्यानंतरच काम सुरू करावं अशी तुमची इच्छा आहे का?
भूसंपादनाचं काम झालं आहे असं मी म्हणणार नाहीये. आता त्यांना आम्ही जमिनीची मोजणी वगैरे करून दिलेलो आहोत, कारण एक तर मगाशी आपण ज्याप्रमाणे बोललात की बाबा विकासाला सहकार्य करायची शेतकऱ्यांची भूमिका आहे, आमची सगळ्यांची तीच भूमिका आहे. आणि पालखी महामार्ग खरं तर हे महाराष्ट्र विठ्ठल हे महाराष्ट्राचं दैवत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडी अशी भावना आहे की बाबा हे लाखो वारकरी चालत असतात, त्यांच्या सोयीसाठी शेतकऱ्यांनी कुठं अडचण, आपली अडचण असू नये, विकासामध्ये आपला खोडा असू नये, म्हणून आमची भूमिका सहकार प्रशासनाला सरकारला सहकार्य करण्याची आहे. मात्र विकास हा शेतकरी भकास करून होता कामा नये. शासन विकास करताय त्याच्यामध्ये निश्चित आमचा पूर्णपणे सहकार्य राहील, मात्र एकीकडे शेतकरी भकास करायचा आणि विकासाचं चित्र तयार करायचं हे जर होणार असेल तर निश्चित आम्ही सगळे शेतकरी प्राणपणाने याचा विरोध करू. मग ते त्यासाठी कुठली किंमत मोजायला लागली तर ती आमची तयारी आहे.
आता हे जे हायवे जातात माळशिरस तालुक्यामधून ते मग कोणकोणत्या गावामधून जातात?
हो, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गामध्ये या जवळजवळ 20 गावांचा समावेश, 20 ते 21 गावांचा समावेश आहे. अपवाद फक्त की माळशिरसचा, की माळशिरसमध्ये एक बाह्य वळण आहे आणि नातेपुतेला एक बाह्य वळण आहे. माळशिरस आणि नातेपुतेमध्ये तर पूर्ण शेतकऱ्यांची पूर्ण जमीन जाते, तिथं तर पूर्णपणे नवा रोड आहे, त्याच्यामुळे जवळजवळ एका एका शेतकऱ्याचं पूर्ण म्हणजे जेवढं ज्याला क्षेत्र आहे ते पूर्ण जे पूर्ण क्षेत्र ह्याच्यामध्ये संपादित होते. त्याच्यामुळं जो शेतकरी जमीन जाते ते काही प्रमाणात भूमिहीन होत आहे. काही ठिकाणी डाळिंब आहे, काही ठिकाणी द्राक्ष आहे, ऊस आहे, केळी आहे, अशा पूर्ण बागायतीमध्ये जमिनीमध्ये जात असल्यामुळे त्याचाही योग्य मोबदला मिळाला पाहिजे. 10 टन डाळिंब निघत असेल, परंतु कृषी विभाग जो मूल्यांकन करतोय फळझाडांचं किंवा फळपिकांचं किंवा त्या क्षेत्रातल्या पिकाचं, तर त्या संदर्भात त्यांना जे मार्गदर्शक तत्व आलेले आहेत किंवा त्यांना जे मार्गदर्शक चार्ट्स आहेत ते 1962चेच आहेत. हे आतापर्यंत कधीही अपग्रेड झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांचं तिथेही फार मोठं नुकसान होते. म्हणजे जिथं शेतकरी आज ज्या झाडाचं फळझाडापासून किंवा एकरी शेतकऱ्यांचे 2 लाख उत्पन्न मिळतो, तिथं यांनी हे जुन्या पद्धतीनुसार ह्याचं मूल्यांकन केलं असल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा फळझाडांची किंवा त्या फळ पिकांची शेतातल्या उभ्या पिकांची किंमत ही जिथं 2 लाख उत्पन्न होतं तिथं ह्यांच्या मूल्यांकनानुसार 20,000 रुपये शेतकऱ्याला फक्त मिळत आहेत.
मूल्यांकन चुकीच्या पद्धतीने होतंय असं
मूल्यांकन चुकीच्या पद्धतीनं होत नाही असं होत आहे असं मी म्हणणार नाही आहे, परंतु मूल्यांकन करण्याची पद्धत ही फार जुनी आहे. किंवा बाजारभावामध्ये जे दर आहे ते खातरजमा करून त्याप्रमाणे शासनानं मूल्यांकन करावं, परंतु हे असं होताना दिसत नाही. ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही निवेदन देऊन हे म्हणजे शासनाला निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही म्हणजे हे निवेदन वगैरे घेऊन कोणाला भेटलाय का?
हो, आम्ही ह्याच्या आधी सगळ्या आपल्या ज्या इथल्या माळशिरस तालुक्याच्या जे म्हणजे भूसंपादन अधिकारी आहेत, म्हणजे प्रांतांना भूसंपादन अधिकारी म्हणून त्यांचे ते इन्चार्ज आहेत, तर त्यांना आम्ही परवा निवेदन दिलेलं आहे. त्याच्या पाठीमागं आम्ही पुण्यामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राची म्हणजे पुणे विभागाची मिटिंग होती नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये, तिथेही आम्ही नितीन गडकरी साहेबांचे OSD यांना आमच्या म्हणजे आम्ही निवेदन दिलेले आहे. नंबर 2, आता हा पूर्ण मोठा हायवे, ह्याच्यामध्ये टोल नाके होतील. टोल नाके गेल्याने त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांना तिथं कामासाठी प्राधान्य मिळावं. नंतर रस्त्याचं काम चालू होत असताना मला वाटतं पाठीमागं आपण वाचलो होतं किंवा शेतकऱ्यांना शेतकरी आणि विहिरी पाडून देणार, तर त्याच्यामध्ये सुद्धा आमची सरकारला किंवा शासनाला प्रशासनाला सहकार्य करण्याची तयारी आहे. तर शेतकऱ्या हायवेच्या कामासाठी मुरुम लागेल, दगड लागेल, तर ते कुठेही उत्खनन न करता शेतकरी आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये कोणा शेतामध्ये विहीर पाडून किंवा शेततळ खोदून त्याच्यामधून जे मुरुम वगैरे निघेल ते त्यांना हायवेच्या कामासाठी वापरता येईल. ह्याच्यामध्ये आमचं त्यांना सहकार्य करण्याची तयारी आहे. मात्र योग्य मोबदला मिळाला तर निश्चित शेतकरी या ठिकाणी त्यांना सहकार्य करतील, एवढी मी आपल्यासमोर ग्वाही देतो.
या ठिकाणी आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं की हे हायवेला आमचं बाधित शेतकऱ्यांचं सुद्धा सहकार्य करण्याची भूमिका आहे, परंतु शासनानं हे जुनं मूल्यांकन जमिनीचं जे केलंय ते नव्यानं करावं अशी यांची इच्छा आहे.
समृद्धीच्या धर्तीवरती.
जे नवीन ठिकाणी टोल नाकं होणार आहे त्या ठिकाणी हे प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी काम मिळावं असं त्यांची मागणी आहे. आणि खऱ्या अर्थानं हे बाधित शेतकरी म्हणजे पुनर्वसन जे शेतकऱ्यांचं होत आहे त्याच्यामध्ये ह्या रस्त्याच्या ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं सुद्धा सहकार्य राहणार आहे. फक्त सकारात्मक भूमिका सरकारनं करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. या ठिकाणी आज अध्यक्ष शंकरराव काळे पाटील आले आणि त्यांनी आमच्या सर्व प्रेक्षकांना रस्त्याविषयीची सर्व माहिती जाणून दिली, त्याबद्दल आम्ही Baramati Zatka न्यूज चॅनलच्या वतीनं आपलं धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.